मैत्रिणींनो नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप छान असा वन पीस दाखवलेला आहे. खूप छान असा हा गाऊन आहे, खूप छान वन पीस आहे, लाँग वन पीस आहे. तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही जरूर घेऊ शकता. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे, जरूर चेक करा. जास्त महाग नसून खूप छान असा हा ड्रेस आहे. खूप छान लाँग वन पीस आहे. तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्की घ्या. लिंकवर जाऊन चेक करा. खूप छान असा लाँग घेरवाला आहे आणि खूप छान मला आवडलेला आहे. मिशोवर तुम्ही इझिली घेऊ शकता. आणि मिशो हा असा ऑनलाईन ॲप्स आहे की भारतातील लाखो करोडो लोक याच्यावरून शॉपिंग करतात, तर तुम्हीही करू शकता. आणि तुम्हाला जरी प्रोडक्ट्स नाही आवडलं तर तुम्ही ते इझिली रिटर्नही करू शकता. आणि बघू शकता, खूप छान असा बेल्टही त्याच्यावर भेटलेला आहे मला आणि लाँग आहे एकदम. खूप छान असा XXLमध्ये मागवलेला आहे. तुम्हाला कोणत्या साईजमध्ये मागवायचं असेल त्याच्यामध्ये मागवू शकता. तर बघू शकता, खूप लाँग आणि खूप छान असा मला वन पीस भेटलेला आहे. तर बघू शकता, तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन दिसायला हवी. Thank you, thanks for watching.